वैजापूर नगर परिषद नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्यानिमित्त वैजापूरसह अन्य ठिकाणचे राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती देत त्यांना शुभेच्छा दिल्या.
भैया एक मिनिट.
ओके ओके. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने
सचिन भाऊला पाठवा बरं का व्हॉट्सअपला.
आदरणीय दिनेश परदेशी आपल्या सोबत आहेत. आताच त्यांचा पद पदग्रहण सोहळा झालेला आहे. आताच त्यांनी पदग्रहण केलेलं आहे. आपण त्याची पहिली प्रतिक्रिया आपल्या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर काय सांगाल सर काय सांगाल आज आताच आपण पदग्रहण सोहळा घेतलेला आहे, काय वाटतं सर, पहिली प्रतिक्रिया आपली?
काही नाही, मी सर्वप्रथम वैजापूर शहराच्या सर्व जनतेचे, मायबाप जनतेचं मनापासून आभार मानेल. त्यांनी मला परत एकदा वैजापूर शहराची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं जे ऋण माझ्यावर झालेलं आहे ते विकासाच्या माध्यमातून कसं फे फेडता येईल, कसं वैजापूर शहराचा अजून जास्तीत जास्त विकास करून भारताच्या नकाशावर वैजापूर शहराला कसं नाव लौकिक भेटेल याच्याकरता मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
पुन्हा पुन्हा तुम्हाला जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये यश दिलेलं आहे, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
आता जे जे मी माझ्या वचननाम्यात दिलेलं आहे, नवीन वॉटर सप्लाय स्कीम असू द्या, घरकुलाचं असू द्या, शिक्षणाच्या बाबतीत असू द्या, आरोग्याच्या बाबतीत असू द्या, स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या, कारण की मागील दोन तीन वर्षापासून प्रशासकाचं काय असल्यामुळे थोडंसं विस्कळीत झालं होतं, पण परत ते रुटीन आणून जसं पहिले वैजापूर नगरपालिका होती तीन वर्षापूर्वी तशीच परत रुटीन आणण्याचा मी पूर्ण प्रामाणिक. त्याच्याबरोबर अजून जे वैजापूर शहर गेल्या पाच सात वर्षात झपाट्याने म्हणजे दीडपट झालं, जी लोकसंख्या वाढली, जे नवीन हे झाले, तिथे विकास कसं करायचं याचं नियोजन माझ्याकडे पूर्ण आहे. ते लवकरात लवकर. पण केंद्रात राज्यात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे. ही निवडणूक आम्ही काँग्रेस आपल्या भारतीय जनता पार्टीवर राष्ट्रवादीच्या अलायन्समध्ये लढलो होतो. राष्ट्रवादी पण आमच्याबरोबर आहे, फायनान्स मिनिस्ट्री त्यांच्याकडे आहे, म्हणून शंभर टक्के निधीची कमतरता होणार नाही. आदरणीय देवाभाऊ आहे, ते शंभर टक्के वैजापूर शहराला, कारण की त्यांचं पहिल्यापासून वैजापूर शहरावर जास्त प्रेम आहे, माझ्यावर प्रेम आहे, म्हणून मला निधीची काही कमी पडणार नाही. म्हणजे जे आश्वासन मी जनतेला दिलेलं आहे या पाच वर्षात करायचे, शंभर टक्के जनतेच्या आशीर्वादामुळे पूर्ण होणार.
हे होते आपल्यासोबत दिनेश परदेशी, दिलेल्या आशीर्वादाची पूर्णत्व जबाबदारी घेतलेली आहे. पाहत राहा युसीएन टीव्ही नाही. तुमचं काय वाटतं, आज साहेबांनी पदग्रहण सोहळा,
आज आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांनी वैजापूर शहराच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार सांभाळलेला आहे. त्यांची अर्धांगिनी या नात्याने आणि या वैजापूर शहराची माजी नगराध्यक्ष या नात्याने आणि वैजापूर शहराची नागरिक या नात्याने मला खरंच मनस्वी आनंद आहे की वैजापूरच्या जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि एवढ्या बहुमताने त्यांना नगराध्यक्ष पदावर विराजमान केलं.
आपण पण या शहराची बारा वर्षापर्यंत सेवा केलेली आहे. आपल्या हातून काही काम राहिलेलं आहे, आता इथून पुढे साहेबाच्या हातून ते काम होण्याची
शंभर टक्के होणार आहे. जसं की आम्हाला नवीन वाढीव जी आपली लोकसंख्या आहे त्या अनुषंगाने नवीन स्वयंचलित पाणी पुरवठा योजना ही अंमलात आणायची आहे. त्याचबरोबर शासकीय जागेवर जे नागरिकांसाठी, तसं तर आम्ही प्रधानमंत्री योजनेअंतर्गत नागरिकांची ज्यांची स्वतःची जागा आहे त्यांना घरकुल उपलब्ध करून दिलेले आहे, परंतु शासकीय जागेवर जे घरकुल आपल्या नागरिकांना उपलब्ध झाले पाहिजे त्या अनुषंगाने कार्य करायचं आहे. नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत, ज्या प्रायमरी आहेत, त्या शाळेंना सेकंडरी करून ज्युनियर कॉलेज देखील आणायचे आहेत. आपल्या जे नगरपालिकेचं भगवान महावीर रुग्णालय आहे त्या रुग्णालयाचे विस्तारीकरण करून तिथे अनेक सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. अशी भविष्यात अनेक कामं आहेत आणि ही कामं आदरणीय दिनेश भाऊ परदेशी आणि आपले जे मुख्यमंत्री आहे आदरणीय देवाभाऊ यांच्या सहकार्याने ही कामं वैजापूर शहरामध्ये नक्कीच शंभर टक्के पूर्ण होतील. आणि जसं की स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत मागच्या वर्षांमध्ये काम करताना आम्ही शहरासाठी अनेक पारितोषिके पटकवली, येणाऱ्या वर्षांमध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये देखील आम्ही सगळे नागरिक आणि आदरणीय दिनेश भाऊ परदेशी आणि सगळे नगरसेवक हे मिळून एकजुटीने काम करून वैजापूर शहराचं नाव हे राज्य पातळीवर नाही तर देश पातळीवर देखील झळकावे याच्यासाठी आम्ही मनस्वी प्रयत्न करू.
हे होते आपल्यासोबत परदेशी मॅडम, यांनी आपलं वैजापूर शहर हे देश पातळीवर लवकर लवकरच झळकेल. युसीएन टीव्ही लाईव्ह, छत्रपती संभाजीनगर.